आणि भाजपचा पदाधिकारी याने काल प्रवीणदादा गायकवाडांना रस्त्यावर ओढलं त्यांच्यावर शाई टाकली आमचं पूर्णपणे म्हणणं आहे की पोलीस प्रशासनसुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे कारण का इंटेल असतं इंटेलिजन्स असतं की कोण लोक उभी आहेत कशासाठी उभी आहेत काय करणार आहे याचा अंदाज पोलीस प्रशासनाला असावा आणि तो अंदाज असतानासुद्धा हे कृत्य त्या ठिकाणी घडलं असेल तर मुद्दामून सरकारने सुद्धा त्या दीपक काटेला पाठिंबा दिला आणि दीपक काटे काटेच्या काटे माध्यमातून पुरोगामी विचाराच्या एका कार्यकर्त्याला म्हणजे प्रवीणदादा गायकवाड जे तीस वर्ष पस्तीस वर्ष पुरोगामी विचारासाठी लढतायत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी लढतायत अशा व्यक्तीवर त्या ठिकाणी तिथं हल्ला झाला आणि तो हल्ला फक्त शाही फेकण्यापुरता नसून असंही म्हटलं जातं तर दीपक काटेच्या अंगावर बंदूक होती पिस्तूल होता आणि कदाचित तिथं प्रवीणदादा गायकवाडांचा तिथं मृत्यूसुद्धा होऊ शकला असता नाही तर तिथं त्या ठिकाणी त्यांच्या आघातसुद्धा झाला असता त्या मी या सर्व गोष्टीचा निषेध करतो सरकारला सांगतो की दीपक काटेवर अशी कारवाई करा की इतरही जे सर्व लोक आहेत असे कार्यकर्ते आहेत क्रिमिनल माइंडेड त्यांना कुठेही धाडस झालं नाही पाहिजे असं सरकारला या ठिकाणी विनंती करतो आम्ही स्थगन तिथं मांडलेलं आहे स्थगनवर बाराच्या आसपास तिथं बोलण्याचा संधी आम्हाला द्यावी अशी सरकारला विनंती केलेली आहे आता आम्ही अपेक्षा करतो की अध्यक्ष मोदय हो संविधान आणि पुरोगामी विचाराला सहकार्य करत आम्हाला स्थगन मांडण्याचा त्या ठिकाणी संधी द्यावी